मी आता मसाला बारीक केलाय, कांदा, खोबरं, लसूण, अद्रकचा मसाला मी बारीक करून घेतलाय, भाजून घेतला होता आणि मग नंतर हे सगळी पेस्ट बनवून घेतली आणि आता मला शेवभाजी बनवायची आहे. तर इकडे ना खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे ना इकडं पाणी तापवावं लागलं, कारण सोलारचं पाणी काही गरम नाही, त्याच्यामुळे इकडे पातेलं ठेवलंय आणि इकडे इकडे मी कढई ठेवून घेतली आहे शेवभाजी करायसाठी. तर आता मी पहिली शेवभाजी बनवून घेते, मग आम्हाला जायचंय फिरायला. फिरायला नाही, दर्शनाला. म्हणजे अजून नक्की नाही पण चालू आहे असं आहे ना.
हम्म.
ओ ओ लय तापली कढई.
हम्म.
तरी स्टीलची कढई आहे, त्याच्यामुळे जास्त तापली आपल्या जर्मनच्या कढईपेक्षा. तर आता इथं मी तेल टाकून घेतलं, आता मसाला टाकते.
माझं.
इथं तुम्ही बघू शकता, मस्त अशी शेवभाजी तयार झालेली आहे. तर आता ना मला बाबांसाठी बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्यांना उपवास आहे त्याच्यामुळं. तर आता मी ही भाजी बनवून घेते. हळू या. बस बस. <laughs> शिशी शिशी शिशी, पाण्यात नाचायचं नाही. नाही या भार्गव, सांगितलेलं ऐकत जा. तसं नाही, तसं नाही. <laughs> ढोकल ढोकल. तुला बसायचं का दादा सायकल खेळायची का?
अरे इकडे खेळ. आजीला सांगू आपण, दादा बसून देत नाही. चल चल चला. चल.
बाय.
हा चला, चल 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 चल. देवांश, आई. हा. पळू नको रे त्याचं. असं पळायचं नाही बा देवांश.
सायकल का ठेवली?
तिकडं पार्किंग केली आम्ही.
इकडं आण आपल्याकडे.
पाणी जाते.
पाणी हा.
घाण पाणी जायचं ना त्याच्यात.
ऐ!
कसा कसा मार खाल्ला रे पप्पाचा, एका पोराने मार खाल्ला.
मावशी, मला भेटला.
तर हा आहे ना आमच्या टेरेसवरून व्ह्यू दिसतो. तर पलीकडून आहे ना डोंगर आहे आणि त्या डोंगरावरती असे मस्त ढग उतरले होते. तर म्हटलं चला थोडासा शूट घेऊ. तर त्यासाठी मग मी टेरेसवर गेले आणि मग आहे ना मस्त असा शूट घेतला. त्यानंतर मग आम्ही गेलो देवीच्या दर्शनासाठी. तर ही लातूरची देवी आहे, आपलं लासूरची देवी ही दाक्षायणी मंदिर म्हणून आहे इथं देवी. तर त्या देवीला गेलो होतो. तर त्याच्या आदल्या दिवशी खूप जास्त पूर आला होता तिथे आणि मग त्या दिवशी काही जाणं झालं नाही. मग दुसऱ्या दिवशी ना आम्ही गेलो. तर त्या दिवशी पण असं एवढं हे वाटत नव्हतं की पूर आहे की नाही, पाणी का तिथे, असं वाटत नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर आम्ही ना म्हणजे बाहेरून जावं लागलं, कारण आहे ना पुलावरती खूप जास्त पाणी होतं. तर इथं आम्ही दर्शन करण्यासाठी आलो होतो आणि दर्शन वगैरे झालं. आणि पुढे तुम्हाला दिसणारच आहे, म्हणजे खूप जास्त पाणी वगैरे साचलेलं होतं आणि लोक कसे तिथंच हे करता. तर बघू शकता पुढे तुम्ही. तर ही लासूरची देवी आहे आणि ना इथं खूप सारी गर्दी असते. म्हणजे नवरात्रीच्या दिवशी खूप जास्त गर्दी असते. पण पूर त्याच्या आदल्या दिवशी ना 2 दिवस खूप पाणी होतं इकडे, मंदिरापर्यंत सगळं पाणी साचलेलं होतं, त्यामुळे गर्दी फारच कमी होती. दुसऱ्या दिवशी मग आमचं दर्शन पण एकदम व्यवस्थित झालं. तर हे ते मंदिर आहे, तुम्ही बघू शकता किती छान मंदिर आहे.
चल बाळा.
मी खाली असं बसू शकतो. मला असं पण
तर इथे ना खूप जास्त पाणी साचलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता खूप जास्त म्हणजे नदी वाहत होती आणि पूल पूर्ण ब्लॉक झालेला होता, म्हणजे पुलावरून येणं शक्यच नव्हतं. त्याच्यामुळे मग आम्ही ना बाहेरून आलो. आणि आता इथे ना देवांशची चालू होती मस्ती, बघत होता पाणी वगैरे. तर देवांशला असं बाहेर फिरायला खूप मज्जा येते. तर दरवेळेस जातात ते 9 दिवस 9 असं म्हणजे खूप देवीचे दर्शन वगैरे करायला गेले होते आई बाबा आणि देवांश. तर दसऱ्याच्या काही दिवस आधीच आम्ही आलो होतो, 2-3 दिवस आधी आलो होतो, कारण शनिवार रविवार पण आम्हाला सुट्टी होती. त्यामुळे मग आम्ही आल्यानंतर मग आम्ही पण असं देवीला वगैरे गेलो आणि असं घरचं सगळे कामं वगैरे केले आणि घर पण आवरायचं होतं.
ए पिलू, पळू नको ना, हरवशील ना.
तर तो पण लॉक तुम्हाला लवकरच येईल.
चल इकडे, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर ना. बाहेर थांब, कर जय जय बाप्पा. जय जय करा, जय जय करा, जय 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 करा. पाहिले का? जय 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 बाप्पा कर. जय जय करा, जय जय, जय जय करा, जय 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 जय. अरे जय जय.
बाबा
हा जय जय.
बाबा छोटे बच्चे नाही जात ना मम्मी, त्या धबधब्यात छोटे बच्चे नाही जात ना.
तर काही काही ठिकाणी पद्धत असते कडाकण्या बनवण्याची, तर ते आमच्याकडे पण आहे. तर आम्ही कडाकण्या वगैरे बनवल्या घरी आल्यानंतर आणि देवीला नैवेद्य वगैरे बनवला.
मग
तर इथे ना आईंनी वेणी आणि मंगळसूत्र, परत आपलं कुंकवाचा करंडा वगैरे, जोडवे, बांगड्या आणि कंगवन, आरसा आणि टिकली हे सगळ्या गोष्टी बनवल्या होत्या आईंनी.
हम्म. हे पाच काय आई?
आणि मग मी ते तळून घेतल्या आणि त्यानंतर मग मी कडाकण्या बनवण्यास सुरुवात केली.
हे पाच बांगड्या.
तर हे सगळं शृंगार आईंनी ना मला बनवून दिलं आणि मग नंतर मी ते व्यवस्थित तळून वगैरे मग ते देवासाठी आपण नैवेद्य केल्यानंतर ते ठेवावं लागतं. तर हे कडाकण्या पण अशाच बनवायच्या आणि त्या बांधून वरती अशा लटकावं लागतात. तर इथं तयार केल्या होत्या मी आणि आई ना ओवत होत्या त्या एका धाग्यामध्ये. तर इथं ना आता आमची पूजा वगैरे सुरू झाली होती.
काय केलं, नुसत्या वावल्या ना, एकावर एक पडत होत्या.
पूजा झाल्यानंतर मग आईंनी ते कडाकण्या वगैरे बनवून ते देवीला लावलं, म्हणजे घटाला बांधलं.
मग यांच्या काय.
तर सासरी आल्यावर माझी अशी रुटीन असते आणि आई आणि मी सगळं आम्ही दोघी मिळून सगळं करत असतो. तर नैवेद्य वगैरे काही काम असलं तरी आम्ही दोघी मिळूनच करतो.